सगळ्यांना शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सकाळचे वाजले आहेत 6:30 आणि ठेवला आहे मी चहा. चांगला ग्लास भरून सकाळी एकदा आणि मग संध्याकाळी फक्त अर्धा कप असा माझा चहा असतो. आणि आता चहा घेते, आंघोळ करते आणि मग तुम्हाला मी भेटते. चला. बेला बघा, हे बघा बेला, बेला आ, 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 आजा, आजा. तर आता छानपैकी चहा घेते. सध्या मी आंघोळीच्या आधीच चहा घेते, काय नवीन सवय लागली आहे, पण चहा घेते मी. आणि ते पण ग्लासमध्ये एवढा भरून बघा, एवढा चहा घेते आणि मग कामांना सुरुवात करते. गरम खूप होतंय, एवढं सकाळपासनं इतक्या लवकरपासून ऊन आणि खूप जास्त गरम होतंय. यावर्षी पहिलाच उन्हाळा मला वाटतंय सगळेजण आपण असे बघतोय की कूलर लावा काय फॅन लावा, कशानंच गरम म्हणजे गरमी जात नाहीये. आणि अजून किती दिवस पहिला पाऊस पण अजून झाला नाहीये उन्हाळी, कधी होतोय बघूया आता. चला चला, आज या दुधी भोपळ्याची खीर कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. असा कोवळा दुधी भोपळा घ्यायचा, जास्त निबर घ्यायचा नाही. आता ह्याला हा असा कट करायचा आणि ह्याची सालं काढून घ्यायची सगळी, आणि मग त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. आता भोपळ्याची सालं काढून घेतली आहे आणि खिसणी धुवून त्याच्यावर हा खिसून घ्यायचा. खिसताना आतल्या बिया फक्त घ्यायच्या नाहीत, वरचा वरचा खिसायचा. तुमच्याकडे तर जास्त माणसं असतील तर तुम्ही 2-3 असे भोपळे घेतले तरी चालतील. आता आमच्या तिघांमध्ये एवढी बास होते. तर आता हा भोपळा खिसूया आपण. खिसल्यानंतर खीर कशी करायची ते दाखवते. खूप सोपी आणि खायला सुंदर अशी खीर लागते ही. तुम्ही बघू शकता एवढा खीस निघाला आहे आणि हे जे मधलं आहे तो पोर्शन आपल्याला वापरायचा नाहीये, एवढा खीस फक्त आपल्याला वापरायचा आहे. आता कढईमध्ये थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तूप गरम झालं की हा खीस घालून घ्यायचा. लवकर करायचं कारण काळा पडतो मग तो, त्यामुळे लगेच खिसल्या खिसल्या कढईमध्ये तुपामध्ये घालायची. तर त्यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं तुपावर आणि थोड्या वेळ झाकण ठेवायचं. छान असं परतून घ्यायचं आणि मग झाकण ठेवायचं. अजून बराच वेळ म्हणजे एक पाच मिनिटं तरी किमान ह्याला परतावे लागते. वाफ आली चांगली, एक दोन वाफा घ्यायच्या. अजून आपण एकदा वाफ घेऊया याला. लगेच शिजतो भोपळा, काही वेळ लागत नाही शिजायला.
आता अजून एक वाफ घेऊया. आता ह्याला छान अशी वाफ आलेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, खवा घ्यायचा आहे. तुम्ही पेढे पण वापरू शकता, फक्त पेढ्याने रंग असा छान येत नाही म्हणून खवा वापरायचा. खवा खिसून वापरायचा. जेवढा दुधी भोपळा आहे, आता हा साधारण वाटी दीड वाटी दुधी भोपळा आहे, तर तेवढाच खवा वापरायचा. छान पण लागते आणि म्हणजे भरपूर पण होते. आपण जेवढा खवा वापरू तेवढी टेस्ट येते, कारण खव्यानी तुम्हाला माहिती आहे बासुंदी म्हणा किंवा रबडी हे खव्यानी खूप चांगले होते. त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये खिसून खवा घालायचा आहे, जेणेकरून त्याच्या गाठी होऊ नयेत. तर इथं मी पावशेर खवा आणलाय, त्यातला अगदी थोडासा शिल्लक ठेवून बाकी सगळा घालणार आहे. दाखवते तुम्हाला मी. असा बारीकच घाला, कारण गुठळ्या होतात आणि मग त्या चांगल्या नाही लागत. जितका आपण बारीक करून घालू तेवढा तो छान लागतो. आता आज भाजीला काही नव्हतं, चवळी भिजवली आहे. डीमार्टमध्ये एकदम बारीक चवळी मिळाली आहे, दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने. ह्याच्यासोबत खरं भाजी एखादी वेगळी पाहिजे, पण नव्हतं आत्ता काही, म्हणून मग रात्रीच चवळी भिजवून ठेवली. अजून थोडासा खवा घेऊया ह्याच्यासाठी आपण, कारण खव्यानं काही टेस्ट बिघडत नाही, खव्यानं टेस्ट उलट वाढते. त्यामुळं खवा घाला, पेढे घाला. पेढे घातल्यावर परतायचं काम आपलं कमी होतं, पण कलर येत नाही असा, म्हणजे वेगळाच कलर येतो. म्हणून मी खवा प्रेफर करते खिरीसाठी. तर आता आपण याला छान असं हलवून घेऊया. खवा शिल्लक आहे, अजून एकदा माझी खीर होईल एवढा खवा शिल्लक आहे, तर लगेचच 1-2 दिवसात मी करणार तो. आणि आमची बेला पण खवा खूप आवडीनं खाते, नाही तर बेलाला देऊन टाकणार. तर छान असं परतून घेते आणि मग तुम्हाला भेटते. या ठिकाणी छान असा खवा परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये घालायची आहे साखर. असाच हलवा म्हणून पण खाऊ शकता आणि दूध घातल्यावर बनते याची खीर. ड्रायफ्रुट्स घालूया यामध्ये. तुमच्या घरात जेवढं गोड आवडत असेल त्या हिशोबानं खीर घाला. आमच्यात चांगलं गोड आवडतं, म्हणजे कमी गोड कुठली गोड गोष्ट असेल तर ती गोडच करावी असं मला वाटतं. मग त्यात फिकट वगैरे काही मजा येत नाही. तर आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ड्रायफ्रुट्स घालूया.
तर ॲमेझॉनवरून 150 रुपयाचं हे काजू कटर किंवा बदाम कटर कुणी कुणी मागवलं आहे सांगा. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे जो मी आत्ता तुमच्या समोर बघतेय. बघूया दाखवतात त्याप्रमाणे होतं का. ह्यात नाही पडत वाटतं, हे खालच्या बरणीत पडते. मला वाटलं डायरेक्ट पदार्थामध्ये पडतंय. हे बघा असे छान तुकडे होत आहेत, खरोखर छान आहे बरं का. फक्त आणि फक्त 150 रुपयामध्ये एवढं सुंदर प्रोडक्ट आहे. काजू पण यामध्ये म्हणतात की चांगले बारीक होतात, तर काही हरकत नाही म्हटलं, कारण दरवेळेस ना सुरीनं वगैरे चिरताना खूप त्रास व्हायचा. हे बघा, हे बघू शकता किती छान चिरले गेलेत. अजून आहेत भरपूर काजू, हे बदाम. तर बघा केवळ एका मिनिटात एवढे बारीक काजू सॉरी बदाम तयार झालेत. पण मला हे काढायचं कसं वगैरे अजून खरंच काही माहिती नाहीये, कारण तुमच्या समोरचाच प्रयोग आहे. बघते मी ट्राय. हे बघा हे झाले बदाम, कसले सुंदर कट झालेत, म्हणजे खरंच कशानंच एवढे होऊ शकत नाहीत. एक 5-6 बदाम घातलेत, आता आपण 5-6 काजू घालूया. असं काही पैसे वसूल आयटम असला की नाही की खरंच बरं वाटतं, नाहीतर मग ते दाखवतात एक आणि होत नाही, मग ते मूड जातो आपला सुद्धा. तर आता काजू बदाम होत आहेत का बघूया, सॉरी काय काजू होत आहेत का बघूया. तर हे आहेत काजू, सुंदर चॉपिंग झालं. तुम्ही पण मागवा, फक्त ड्रायफ्रूट कटर असं सर्च केलं की तुम्हाला हे मिळेल. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट दोन्हीलाही 150 किंवा 160 एवढ्या किमतीत आहे. आता या खिरीमध्ये आपल्याला साईसहित दूध घालायचं आहे, म्हणजे साय काढायची नाही, अजून छान टेस्ट येते. म्हणजे हे बघा असं साईसकट दूध घालायचं आणि ही थंड करत खीर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. आता एक उकळी आणून द्यायची, वेलदोड्याची पूड घालायची, साखर घातलेली आहे, फक्त यामध्ये आता घालायची वेलदोड्याची पूड. एक उकळी आणायची आणि थंड करत फ्रीजमध्ये ठेवायची. थंडच खीर छान लागते. कुणीही गेस्ट आले की नेहमी नेहमी गोड पदार्थ काय करायचा असे आपल्या डोक्यात प्रश्न येतात. अशा वेळेस ही खीर अतिशय उत्तम, स्वस्तात मस्त आणि काहीतरी वेगळं म्हणून खूपच छान आहे.
बघा, बारीक चवळी तुम्हाला म्हटलं होतं, तर आता ती फुगून चांगली मोठी झाली आहे, ना तर एकदम छोटी चवळी होती. याची उसळ आपल्याला करायची आहे, तर आधी शिजवून घेते आणि मग करते. तर चला, अशा पद्धतीनं आपली खीर तयार आहे. आता ही एका सुंदर काचेच्या बाउलमध्ये किंवा स्टीलच्या पातेल्यामध्ये काढून ठेवायची आणि थंड करून खायची. आता भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर. साधारण 9 ते 10 पोळ्या लागतात सकाळी बेलासहित. बेलाला पण पोळी लागते, दूध पोळी, दही पोळी अशी बेला खाते. आणि अशा मस्त पोळ्या होतात माझ्या, गोल गरगरीत आणि टंब फुगलेल्या. गहू पण छान असतो, लोकवन गहू असतो किंवा सिहोरचा गहू असतो. मस्त पोळ्या होतात आणि थोड्या खमंग भाजलेल्याच पोळ्या आमच्याकडे आवडतात सुद्धा. तर अशा पद्धतीनं आजचा तुम्हाला दिवस छोटासा दाखवला, म्हणजे रेसिपी दाखवली मुळात दुधी भोपळ्याची खीर ही रेसिपी. तर बरेच जण करतात, असं काही नाही की ही न्यू रेसिपी आहे, पण मी माझ्या आईनं तुम्हाला ती दाखवली. ओ ग बेला, ये बेला, बेला ये, सगळ्यांना आवडतीस, ये ग बाई बेला. हे बघ बेला, हे बघ, हे बघ, हॅलो कर, हॅलो हॅलो कर सगळ्यांना. अच्छा हॅलो, आले आले, नको आहे बोल, नको, राहू दे. तर अशा पद्धतीनं आजचा दिवस गेला. त्यानंतर दिवस म्हणजे सकाळ आत्ताशी चवळीची उसळ केली, त्यानंतर देवपूजा वगैरे सगळं झालं आणि म्हटलं आता तुम्हाला जरा भेटूया फेस टू फेस. बेला बेला बेला, बेलाच्या गळ्यात बघा किती छान आहे, होय ना बेला? आणि मग चवळीची उसळ केली, पोळ्या, भात, खीर असा स्वयंपाक केलेला आहे. पूजा झालेली आहे, खिरीचा नैवेद्य झालेला आहे आणि पूजेचा पण व्हिडिओ तुमच्याबरोबर उद्या परवा असा शेअर करेन की मी रोजची पूजा कशी करते किंवा काय. ओवीचं पण आवरलं आहे बघा, ओवीची छान अशी वेणी घालून दिली आहे. मस्त केस तिचे जाड वाढलेत, पण मी म्हणते आता मे महिन्यात जरा कापावेत असा विचार चाललाय. माझे पण कापायचेत आणि तिचे पण कापायचेत. थोडे थोडे खालून ट्रिम केले म्हणजे मग अजून वाढतात. तर अशा पद्धतीने आजची रेसिपी आवडली का सांगा. संध्याकाळी आज 9 वाजता 10 वाजता असं काहीतरी लाईव्ह घ्यावा म्हणते मी, 10ला घ्यावा म्हणते, कारण 10ला सगळ्याजणी फ्री होतात. तर संध्याकाळच्या लाईव्हमध्ये भेटूया इंडियन मॉम सुनेत्रा या चॅनेलवर 10 वाजता. तर अवश्य सगळ्यांनी गप गप गप, काय काय ओ ओ असं बोलतं, आ ओ ओ चोप चोप चोप, फटके देऊ फटके देऊ देऊ फटके. तर संध्याकाळच्या लाईव्हला सगळेजण भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. निरोप घेते. रेसिपी आवडली असेल एक लाईक द्या, सबस्क्राईब केलं नसेल अजूनही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.
काय झालं? काय झालं? काय?